नमस्कार, Rekha's Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभरासाठी लागणारा काळा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला 1 किलो लवंगी मिरची लागणार आहे. ह्याचे देठ काढून ह्याला आपल्याला उन्हामध्ये छान सुकून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला पाव किलो बॅडगी मिरची लागणार आहे. ही आपल्याला उन्हामध्ये छान सुकून घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो कांदा उन्हामध्ये छान सुकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला 350 ग्रॅम धने लागणार आहेत. 250 ग्रॅम सुकं खोबरं लागणार आहे. 50 ग्रॅम हळकुंड, 50 ग्रॅम खसखस, 15 ग्रॅम दगडफूल, 15 ग्रॅम तमालपत्र लागणार आहे. जावित्री 15 ग्रॅम, लाल फूल 15 ग्रॅम, त्रिफळा 12 ग्रॅम, दालचिनी 12 ग्रॅम, लवंगा 12 ग्रॅम, नाकेश्वर 12 ग्रॅम, काळी मिरी 15 ग्रॅम, चक्रीफूल 15 ग्रॅम, शहाजिरं 15 ग्रॅम आणि त्याचबरोबर मसाला वेलची 12 ग्रॅम. आता सर्वात आधी आपण सुके जिन्नस भाजून घेऊया. तर खसखस भाजून घेऊया. 1-2 मिनटं इथे आपली खसखस छान लाल रंगावरती भाजून झाली आहे. आता आपण ही बाजूला काढून घेऊ. आता सर्व गरम मसाले भाजून घेऊया. त्रिफळा, शहाजिरं, नाकेश्वर, काळी मिरी, चक्रीफूल, लवंगा, दालचिनी, मसाला वेलची, लाल फूल, त्याचबरोबर जावित्री. आता ह्या जिन्नसमध्येही आपल्याला बिलकुलही तेल घालायचं नाही. अगदी 2-3 मिनटं हलकासा वास येऊस्तोपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर हे मसाले बनवत असताना आपल्याला एकसारखं ह्याला हलवत राहायचं आहे आणि कढई आपल्याला मोठी बघून घ्यायची, त्यामुळे आपले मसाले छान आपल्याला हलवता येतात. 1-2 मिनटं आपले हे मसाले छान खमंग वास येऊस्तोवर भाजून झाले आहेत. आता आपण ह्याला बाजूला करूया. दगडफूल त्याचबरोबर तमालपत्र घालून घेऊया आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक पळीभर तेल घालत आहे मी इथं. आता ह्यालाही छान भाजून घेऊ. आणखी एक पळीभर तेल घालू आणि ह्याला मिक्स करून घेऊया. एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपलं दगडफूल आणि तमालपत्रही छान लाल रंगावरती भाजून झालं आहे. ह्यालाही बाजूला करून घेऊया. आता धने भाजून घेऊया. तर धन्यामध्येही आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर हा काळा मसाला करत असताना आपण जे हे मसाले वापरलेले आहेत ते सर्व मसाले आपल्याला नवीन घ्यायचे आहेत. कुठलेही आपले घरातले जुने मसाले आपल्याला वापरायचे नाही, त्यामुळे हे आपले मसाला लवकर खराब होतो किंवा त्याला वास लागतो. 5 मिनटं धने छान वास येऊस्तोवर भाजून झाले आहेत. आता आपण बाजूला करूया. आता आपल्याला हळकुंड आणि कांदा तळून घ्यायचा आहे, त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तेल घालून घेऊया. आता तेल गरम झाले की ह्याच्यामध्ये हळकुंड तळून घेऊया.
हळकुंड फुललं की आता ह्याला आपण बाजूला करूया. ते तळून झालं की असं मोठ्या आकारामध्ये फुलून येतं. हळकुंड तळत असताना आपल्याला थोडं सावकाशपणे तळायचं आहे, कारण हे तेलामध्ये फुटण्याचीही शक्यता असते. आता वाळलेला कांदा घालून घेऊ. हा वाळलेला कांदा तळत असताना आपल्याला गॅस एकदम लो ठेवायचा आहे. हा कांदा वाळलेला असतो, त्यामुळे खूप पटापट हा तळला जातो. तर इथे एक मिनिटामध्येच आपला कांदा छान फुलून तयार झालेला आहे. आता आपण ह्याला बाजूला काढूया. छान ह्याच्यामधलं तेल निथळून घ्यायचं. ह्या उरलेल्या तेलामध्ये आपण खिसलेलं सुकं खोबरं तळून घेऊ किंवा भाजून घेऊया. इथे आपलं खोबरंही तांबूस रंगावरती भाजून झाले. आता हे खोबरंही आपण बाजूला करूया. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. तर मिरच्या भाजत असताना आपल्याला थोड्या थोड्या करत भाजून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या एकदाच आपल्याला भाजता येत नाहीत, त्यामुळे 3-4 टप्प्यामध्ये ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तेल घालून घेऊ थोडं. आता ह्याला एकसारखं हलवत भाजायचं आहे. मिरच्या भाजत असताना आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं. हलकेसे काळे डाग आले की आता ह्याला आपण बाजूला करून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या भाजून घेऊया. हा भाजून घेतलेला मसाला लगेच आपल्याला मिरची कांडपमधून कुटून आणायचा आहे. इथे काळा मसाला बनून तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, रंगही किती मस्त आलेला आहे, याचा वासही छान सुटलेला आहे. आता हा मसाला आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. काचेच्या भरणीमध्ये मसाला ठेवल्यावरती आपल्या मसाल्याचा वास जसाची तसा टिकून राहतो आणि मसाला खराबही होत नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि रेसिपीला लाईक करायला बिलकुलही विसरू नका.